तुम्हाला दाखवत होते, फुलं आलेत आपल्या झाडांना, भरपूर फुलं आले बघा. जास्वंद खूप आलेत, गुलाबाला कळी आली छान. इकडे जास्वंदाला दोन फुलं, एक मोठी कळी आली. आणि हे गावचा मोगरा आणलेला, खूप फुलं येतात त्याला, भरपूर फुलं येतात रोज. आणि हा बघा, या जास्वंदाला एवढे फुलं येतात ताईनो, पण मावा पडला त्यांच्यावर बघा, खूप मावा पडलाय. आता हा कसा घालवायचा आणि सगळे फुलं खराब होतात त्यामुळे. हे बघा, अशी ही फुलं खराब होतात ते मावा पडल्यामुळे. आणि हे घेत नाही मग मी देवाला व्हायला बघा, घेत नाही असं. छोटे छोटे असं काहीतरी हे दिसतं त्याच्यावर पांढरं पांढरं, घेत नाही मग मी त्यामुळे. बघा किती सुंदर फुलं आहे, पण त्यावर मावा पडला आहे. आणि मोगऱ्याला बघा इतके सुंदर फुलं आले, किती फुलं आलेत बघा. जवळून दाखवते आता, हे जाळीतून नीट दाखवता नाही येते मला. खूप म्हणजे खूप फुलं आलेत या मोगऱ्याला, भरपूर अशी प्रत्येक फांदीला फुलं आहे. आता हे सगळे तोडणार आहेत मी. आणि हे पहिलं आपलं मोगऱ्याचं झाड होतं, त्याला काय माहिती काय झालं, असं सुकलंय ते बघा, हे एवढं असं पिवळं पडलंय. हे गुलाबाच्याला दोन कळ्या आल्या. आणि हे जे बघा, जे फुलांचे झाडं इथं ठेवलेले, कबुतरांनी बघा काय केलं त्यांनी, पूर्ण झाडं माझ्याशी हे मोडून टाकलेत बघा. याच्यावर येऊन बसताय, दोन दोन येतात. आणि इकडे बघा, टोटली झाडं माझे मोडून टाकले कबुतरांनी. आता यांचं काय करावं, इतके छान फुलं येत होते सफेदवाले, आणि हे तर आपोआपच सुकून गेलं, याला त्यांनी काही नाही केलं. हे लाल फुलांचं होते, आपोआप सुकल्या गेलं. आणि हे आणि हे दोन्ही मोडून टाकले त्यांनी. आपली तुळशी माता इथे. तर असे हाल आहेत फुलं वगैरे. आणि सकाळचा बाहेरचा नजारा असा छान एकदम फ्रेश वाटतो सकाळचा. म्हणजे आता जवळ 8 वाजले ताई नो. चला आता देवपूजा करायची. फुलं थोडीशी काढून घेते. हे बघा, काढून घेतले, एवढे फुलं निघालेत मस्त. आता हे मावा पडलेलं आहे बघते, धुवून काढते, निघाले तर ठीक, नाही तर मग नाही वाहणार देवाला मी. एवढा हा मोगरा निघाला. रोजचे एवढे मोगऱ्याची फुलं निघतात, छान आहेत. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आता. आता 10:30 वाजले सकाळचे आपले. आता दिदीची उशिराची शिप आहे म्हणून माझं सगळं काम आता उशिरा होतंय. आणि सकाळचं मला इकडचं तुम्हाला काही कुठलं रुटीन दाखवता येत नाही का, तर AC चालू असते, विंडो बंद असते, सगळं इकडे एकदम अंधार झालेला असतोय. जेव्हा दीदी उठेल तेव्हाच मी विंडो वगैरे खोलते, का तर तिला दिवसभर उभं राहायचं असतं पुन्हा कामावर, मग मी इकडे काही येऊन गडबड करत नाही. देवपूजा वगैरे सगळं झालं, जे घरची फुलं तुम्हाला दाखवली तेच वाहिली. देवपूजा झाली, नाश्ता वगैरे, साहेब गेले, यश गेला. आता दीदीची चालली आवरावरी. तर दीदीला पटकन एक भाजी बनवायची आहे.
तर दाखवते आता दीदीसाठी काय बनवते ताईंनो. हे बघा, इकडे मी बऱ्यापैकी तयारी करून ठेवली. दीदीला बनवायची टोमॅटोची चटणी खूप वेळा दाखवली, पण पुन्हा आता एखादी नवीन ताई बघत असेल तिच्यासाठी किंवा आता बनवते तर मग ती रेसिपी घेण्यासाठी. 2 कांदे कापले आणि 2 टमाटे कापले. कढई गरम व्हायला ठेवली, पीठ वगैरे भिजून ठेवलं आहे. इकडे यशला उद्यासाठी हे मठ भिजत घातले मटकी बनवायला. मटकीची भाजी होणार उद्याला, तर त्याला ते बनवून ठेवून भिजत घालून ठेवले, दूध गरम करून ठेवलं आहे. आणि हे बघा कुटाणा कसा, याची रस्सी तुटली ताईनं. माझ्याकडून बाकीचं काहीच होत नाही, या चॉपरचे फक्त रश्याच तुटल्या जातात माझ्या. बघा एवढं छान चॉपर होतं माझं, एवढं बारीक. आता हे मी सुरीने बारीक केलं बघा, जाड जाड राहिलं आहे. याची रशी तुटली, आता याला काय करू शकते नाही तर फेकून, एक मागचं फेकूनच दिलेत मी. हे दुसरं नवीन घेतलेलं, तुम्ही बघितलेलं, 250 रुपयाला घेतलेलं हे मी एवढं, आणि खूप छान होतं. कांद्याची पात बनवायची ती धुवून ठेवली. आणि पण एक रेसिपी तिसरी होणार आहे, ती पण तुम्हाला उशिरा दाखवते. तर आता ही चालली अशी तयारी. आता इथे पहिले थोडेसे पापड तळून घेते. हे बघा झाले पापड तळून. इकडे दीदीला चहा ठेवला, दीदीला चहावर चपाती खायची. आणि आता इकडे टमाटे चटणीला फोडणी घालते. ट्रायपॉड मी अजून लावला नाही ताईंनो, आजकाल असंच गडबडीचं काम चालू आहे सध्या. तर आता ही मोहरी संपायला आली, थोडीशी घालते मोहरी आणि थोडंसं जिरं. हा ओला लसूण असा चेचून घेतलाय मी थोडासा. यात टाकते कांदा. कांदा चांगला परतून घेते आणि पापडाची बनवायची चटणी पहिले आता दीदीला खायला देते, नंतर चटणी बनवते. हा चांगला परतून घेते फास्ट गॅसवर. कांदा चांगला परतला आता. मीठ वगैरे नाही घातले मी, कोथिंबीर टाकते. कांदा परतायला मीठ नाही घातले, नंतर अंदाजाने टाकणार आहे. कोथिंबीर हलवून घेतली. मसाला संपलेला डब्यातला. 1 चमचाभर तिखट टाकले आपलं आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि एकदम किंचित थोडीशी हळद घातली. बाकी हे घरचं बाकीचं बहिणी दिलं तिखट नाही घातलं मी. चटणी थोडी जास्त तिखट पण नको व्हायला. आता हे टोमॅटो कापून ठेवले ते टाकते. आता कांद्याचा टमाट्याचा अंदाज बघून मीठ घालणार आहेत मी. एक छोटा चमचा भर घातला, एकदम गच्च भरून नाही घातलाय, थोडासा कमीच, खारट नको व्हायला.
आता पाणी न घालता यावर झाकण ठेवते. बारीक गॅसवर होऊ देते 2 मिनिटभर, तोपर्यंत पापडची चटणी करून घेते. एक मिनिट. पापड असे चोरून घेते. एकदम बारीक नाही केलेत पापड, जरासे जाडसरच ठेवले. पहिले एकदा चटणी हलवून देते. चटणी हलवली. आता इथे इथे थोडीशी काश्मीरी पावडर आणि अर्धा चमचाभर तिखट काश्मीरी पावडर आणि थोडीशी टाकते, कारण डब्यात द्यायची दीदीला. आणि इथे थोडंसं मीठ, कारण पापडाला मीठ असते म्हणून थोडंसं मीठ घातलंय. आपलं हे तेल, थोडंसं तेल असं घ्यायचं आणि मिक्स करायचे. तेल मसाले चांगले पापडाला लागले पाहिजे असे, म्हणजे काय मेहनत नाही, 1-2 सेकंदाचं काम आहे, काही वेळ लागत नाही त्याला. हे बघा झाले ही पापड चटणी तयार. आता ही डब्यात भरून ठेवते, दीदीला द्यायची आणि यशला होणार मग ही. ही झाली पापड चटणी. हवा बंद डब्यात घालायची तर म्हणजे नरम पडत नाही. अशी डब्यामध्ये घालून ठेवली ही चटणी हवा बंद डब्यात, म्हणजे मग नरम पडत नाही. आणि आता ही टमाट्याची चटणी झाली तिकडे. याला काही खूप असं शिजवत बसावं नाही लागत. अर्धा चमचाभर मी गूळ घेतलाय. फोन येत होता ताई, न कट करत होते. फक्त अर्धा चमचा थोडासा गूळ घालायचा, म्हणजे आंबट तिखट गोड अशी छान चव येते चटणीला. वाफेवरच बघा लगेच झाली. नुसते पापड तळून चटणी बनवपर्यंत लगेच झाले बघा. अशी झाली टमाट्याची चटणी तयार. आता ही काढून घेते आणि तर पहिले चपाती करते, कारण दीदीला मला खायला द्यायचं आहे. काही मग चपात्यांचा काही व्हिडिओ घेत नाही. बघा अशी चटणी झाली आणि काढून घेतली. तवा ठेवलाय, पटकन दीदीला चपाती बनवून देते. तर ताईनो दीदीचा डबा वगैरे दिला, तिला टोमॅटोची चटणी, पापड चटणी आणि चपाती तिला डब्यात दिली. आणि नाश्त्याला तिने चहा चपाती खाल्ली, ती गेली. ती गेल्यानंतर बाकीची माझी कामं करून घेतली, कपडे वगैरे सुकायला घालून सगळं केलं. आणि आता आले कांद्याची पात बनवायला. बनवायच्या तर शेवग्याच्या शेंगा मला मसाल्याच्या, पण साहेब गेलेत बाहेर, ते बोलले मी जेवायला नाहीये, म्हणजे डबा नकोय बोलले, ते गेले बाहेर काही कामासाठी. यश आणि मीच आहे. तर म्हटले कशाला मग आता पातळ भाजी करू, एकच सुकी भाजी बनवते. ती तुम्हाला खूप वेळा दाखवून झाली, पण आता पुन्हा काय दाखवते ताई नो. आत्ता काही काही ना ताई मी जे बनवते ते ताई बनवून बघता, मला कमेंट पण येतात, ताई आम्ही ही भाजी बनवली छान झाली. आणि ज्या ताईंची माझं कॉन्टॅक्ट होतं त्या मला व्हॉट्सअपला करतात, ताई फोटोवर मारून पाठवतात का ताई ही बघ अशी भाजी बनवली, खूप छान झाली, मला खूप आवडली. तर मी भले रेसिपी रिपीट का होईना पण पुन्हा पुन्हा दाखवते ताईनो, की ज्या ताईंनी बघितलं नसेल त्या बघतील, आणि ज्या ताईंनी बघितलं पण आहे तर पुन्हा मग बनवण्यासाठी त्यांना पुन्हा थोडीशी मदत होईल. तर चला आता बनवते सुकी भाजी एक. अरे बघा ही कांद्याची पात मी कापून घेतली, हे थोडेसे जाड देठ होते, हे वेगळे कापून घेतले आणि पात वेगळी कापली. त्यासाठी आता बघा एवढ्या थोड्याशा मिरच्या घेतल्या, यश खाना म्हणून कमीच मिरच्या घेतल्या मी. एक चमच्याभर जिरं घेतले आणि दोन मोठं शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपल्याला खूप लागतात ताईंनो. तर आता इथे थोडंसं तेल घातलंय, थोडं म्हणजे आता बऱ्यापैकी घातलं, तर यशला मी देते थोडंसं तेलकट. आणि यामध्येच आता एक चमचाभर जिरं, हे जिरं चांगलं तडतडू देते. जिरं चांगलं फुललंय. हे जो देठाचा भाग होता पहिला तो टाकते, त्याला शिजायला वेळ लागतो. हा थोडासा एक मिनिटभर परतून घ्यायचा तेलामध्ये चांगला, होऊ देते जरा. तोपर्यंत हे मिक्सरला मी बारीक करून घेते. पहिले मिरची आणि जिरं टाकते आणि नंतर वरतून शेंगदाणे टाकते. त्याला जाडसर असं बारीक करून घेते मी. कांद्याचे देठ होते पुढे ते चांगले परतले. आता आता ही जी पात कापून ठेवली जाड बारीक, पण शक्यतो बारीकच कापा, बारीक कापली तर दिसायला पण चांगली वाटते, मोठी मोठी नाही बरोबर वाटत. तर यामध्ये अंदाजाने मीठ टाकते मी, एक चमचा भरून आणि थोडंसं वरती घेतलंय. अंदाज कळतो की मी आता मिरची शेंगदाणे किती घेते, पात किती आहे त्याची. तर हे बघा हे असं मिक्सरला याची भरड करून घेतली. हे चांगलं परतून घेते 2 मिनिटभर. पाणी नाही घालायचं किंवा झाकण नाही ठेवायचं, बारीक गॅसवर परतायची. आज माझा फास्ट आहे बघा किती कमी झाली. आणि खूपच काही कडक जर भाजी असेल पात तर त्याला थोडंसं तुम्ही अर्धा कपभर पाणी घालून शिजवून घेऊ शकता. पण जर कवळी भाजी असेल तर तिला अजिबात पाण्याची गरज नाही. तर आता ही गॅस बारीक करून मी 2 मिनिटभर शिजवून घेते, पण झाकण बिलकुल ठेवत नाही. बघा आता मी फास्ट गॅस केलाय, मिठाचं पाणी उतरलंय आणि भाजी तेल पाण्यामध्ये अशी भाजी शिजली चांगली. आणि आता ही वरतून टाकते मी ते शेंगदाणे, मिरची आणि जिरं जे बारीक केले ते. कांद्याच्या पातीला आपल्याकडे लसणाचा वापर होत नाही अजिबात.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे जाडसर ठेवले ना तर भाजी अशी चिकट चिकट नाही होत आहे. दाताखाली शेंगदाण्याचे तुकडे आले की छान लागतं खायला. कांद्याच्या भाजीचा असा सुवास वेगळाच आणि शेंगदाण्याचं प्रकार असं दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम छान लागतं. ज्या ताईंनी केली नसेल अजून त्यांनी करून बघा अशी सुकी भाजी. मी खूप वेळा दाखवली ताईंना, पण आता पुन्हा पुन्हा दाखवते मी. जेव्हा बनले जाते जी वस्तू ती मी पुन्हा पुन्हा दाखवते. थोडंसं राहिलेलं भांड्यामध्ये चिकटून बसलेलं. आता गॅस बारीक केलाय. अगदी आता 1 मिनिटभरच होऊ देते. खाली चिकटू पण द्यायची नाही आणि एकदम सुकी पण होऊ द्यायची नाही आपल्याला. हे बघा, अशी अगदी मिनिटभर होऊ देते. हे बघा, झाली भाजी. आता हिला काढून घेते. एकदम अशी सुकी नाही किंवा एकदम अशी नाही झाली, छान अशी चपाती लावून खाण्यासाठी व्यवस्थित भाजी झाली. आता हिला काढून घेते. अशी काढून घेतली कांद्याची पात. ही दिदीला डबा देऊन टमाटे चटणी उरली. आणि इकडे झालेत आपल्या ह्या चपात्या झालेल्या आहेत अगोदरच. आज हे एवढंच जेवण आहे बस. बाकीचं फरसाण वगैरे पापड चटणी सगळं बाकीचं आहे, पण सध्या तर एवढंच बनवले. तर ताईंनो, झालं माझं बनवून वगैरे सगळं. सगळं म्हणजे काही जास्त काही आज बनवलंच नाही, छोटासाच व्हिडिओ येईल तुम्हाला आज. जास्त काही बनवायच्या भानगडीत नाही पडले. तर मी बनवलं होती चांगली शेवग्याची आमटी बनवायची होती मला, कारण मला आवडती. मग ना भात बनवला ना आमटी बनवली. आता संध्याकाळी बनवेल काहीतरी वेगळी रेसिपी, बघूया आता काय होतंय ते. तर ताईनो, तुम्हाला सांगताना मला आता बोलताना पण वाईट वाटतंय आणि समोर दृश्य बघते ते पण वाईट वाटतंय. तर काय झालेलं आहे तुम्हाला सांगते. ही आपली गाडी आता तुम्ही बघितलं, मी गावी जाताना वगैरे ही गाडी होती आणि नेहमीच हीच दिसते, कारण एक जी आहे ती शाळेला लावलेली गाडी आहे, ती आमच्याकडे कधी नसतीच जास्त ते, कारण त्याचं ॲग्रीमेंट असतं, ते आपल्याला वापरायला भेटत नाही. वर्षाचं वर्ष ॲग्रीमेंट असते, मोठी गाडी नसती वापरायला आपल्याकडे. आणि ही छोटी गाडी नेहमीच आम्ही वापरत आलो आणि खूप दिवसापासून हिचं मॉडेल हे 2011चं मॉडेल होतं आणि आम्ही 6 ते 7 वर्ष आम्ही वापरलीत ही गाडी. आम्ही पण दुसऱ्याकडून घेऊन ही गाडी वापरलेली आहे आणि ही आता गाडी दिली ताईनो. गावी गेलो तुम्ही बघितलं हिचा प्रॉब्लेम झाला आणि यशने लगेच डिसिजन घेतलं की आपली फॅमिली म्हणजे रिस्की काम कुठलं नको आहे, गाडी द्यायचीच म्हणे पप्पा. तर लगेच गावावरून आल्यानंतर 2 दिवसामध्ये लगेच त्यांनी बघितलं, कुठल्या कुठल्या ॲपवर वगैरे टाकलं, काय टाकलं, त्यांनी लगेच ही गाडी दिली. पण जवळच्याच मित्रालाच दिली, जास्त काही हे नाही आहे. पण त्याला क्लिअर सांगितलं की काय प्रॉब्लेम झाला आहे काय नाही, कारण इतक्या इतक्या दिवसाची गाडी काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे सांगितलं आहे. तर ताईंनो चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.